श्री स्वामी समर्थ. कुंभ राशीच्या जातकांनो, काळ तुमच्याकडे व्याजासकट हिशोब मागायला आलाय. तुम्ही आयुष्यात काय काय गमावलं आहे याची यादी डोळ्यासमोर आणा. कधी विश्वासघात सहन केला तर कधी पदरात निराशा पडलीये तर कधी कठोर परिश्रमानंतरही हाती अपयश आलंय. तुम्ही तुमच्या नशिबाच्या वहीत प्रत्येक त्याग, प्रत्येक नुकसान, प्रत्येक अश्रूची नोंद केली आहे, नाही का? कारण आता ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा महिना सुरू झाला आहे आणि हा केवळ एकतीस दिवसाचा महिना नाही, तर हा तो महिना आहे जेव्हा काळाचे चक्र तुमच्या बाजूने फिरणार आहे. ग्रहतारे तुमच्या जमाव गमावलेल्या प्रत्येक गोष्टीचा हिशोब चुकता करण्यासाठी सज्ज झाले. तुम्ही जे काही गमावले ते तुम्हाला परत मिळणारच, पण नुसतं मुळत नव्हे तर सुता सगेट व्याजासगेट मूळ मिळणार आहे. पण हे सूत सहित परतीचे वचन जितकं रोमांचक आहे तितकं ते चुनौतीपूर्ण देखील आहे. कारण जेव्हा नशीब तुम्हाला एवढं मोठं वरदान देतं तेव्हा ते तुमची परीक्षा देखील घेतं. तुमच्या वाटेला आलेलं धन, यश, प्रेम हे खरंच टिकवण्यासाठी तुम्ही तयार आहात का? तुमच्या जीवनाचा नवा अध्याय उघडणार आहे मित्रांनो, पण त्यासाठी भूतकाळातील चुकाची किंमत मोजून तुमच्या दुर्बलतांना सामोरे जाऊन तुम्हाला हे व्याजासहित स्वीकारण्याची हिंमत दाखवावी लागेल. कारण हा महिना तुमच्या नशिबाचा चेहरा मोहरा बदलून टाकेल. तुम्ही आतापर्यंत जे काही गमावले त्याची सूतसहित परतफेड करण्याचं हे चक्र कसे काम करेल ते आपण पुढे बघणारच आहोत. तत्पूर्वी या व्हिडिओला तुम्ही लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ पूर्ण श्रद्धेने लिहा. स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमच्यावरती सदैव राहील. तर कुंभ राशीच्या जातकांनो, हा महिना केवळ कॅलेंडरमधील एक नोंदीचा महिना नाही, तर हे ब्रह्मांडात घडणारे एक सहा परिवर्तन आहे जे तुमच्या नशिबाच्या वहीतील प्रत्येक गणिताचा हिशोब पूर्ण करणार आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, तुमच्या सतत नजर ठेवणारे ग्रह आता त्यांच्या जागा बदलत आहेत आणि त्याचा थेट परिणाम तुमच्या जीवनावर भूकंपासारखा मोठा होणार आहे. हे बदल म्हणजे तुमच्यासाठी गमावलेल्या संधीचा सुतासहित परत मिळवण्याची गुरुकिल्ली समजा. तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणारे हे तीन ग्रह आपल्याला राशी बदलून एक दुर्मिळ आणि शक्तिशाली योग तयार करतायत. जसे की मंगळ गमावलेली ऊर्जा केवळ परत नाही करणार, तर ती अग्निशक्ती घेऊन परत येणार आहे. मेष राशीचा स्वामी असलेला मंगळ हा अठरा ऑक्टोबर रोजी पाचव्या घरात प्रवेश करत आहे. त्यामुळे मित्रांनो, मागील काळात तुमच्या कृतीमध्ये आणि उत्साहामध्ये जे काही बदल झाले आहेत ते सृजनशीलतेमध्ये काहीतरी कमतरता जाणवत होती, तीच आता मित्रांनो जणू तुमची ऊर्जा कुणीतरी शोषून घेतली होती असं वाटत होतं. तेच तुम्हाला प्रयत्नांना योग्य दिशा मिळत नव्हती आणि रचनात्मक कामात मन लागत नव्हतं. हे तुमचे मागील अडथळे होते. तर हे सुतासहित परत कसे मिळणार आहे? तर मंगळाच्या या प्रवेशामुळे तुमच्या जीवनात ऊर्जेचा स्फोट होणार आहे.
गमावलेली ऊर्जा केवळ परत मिळणार नाही, तर ती द्विगुणित होऊन व्याजासहित तुम्हाला नव्या जोमाने, नव्या धडाधडीने काम करण्याची शक्ती देईल. तुमच्या बुद्धीला, कलात्मकतेला आणि निर्णय घेण्याच्या क्षमतेला अशी तीव्र गती देईल की तुम्ही विचारही केला नसेल. या अग्निशक्तीचा परतावा आहे जो तुम्हाला मोठे यश मिळवून देणार आहे. शुक्र ग्रह शुक्र परिवर्तन, जसे की तुटलेल्या नात्याचा धागा आता सोन्याच्या धाग्यासारखा जोडला जाणार आहे. धन आणि प्रेमाचा कारक असलेला शुक्र मित्रांनो सोळा ऑक्टोबर रोजी सातव्या घरात म्हणजे सिंह राशीत प्रवेश करतोय. आणि तुमचं जे मागील दुःख होतं, जर तुम्ही आर्थिक नुकसान अनुभवलं असेल किंवा प्रेमसंबंधात कटुता, गैरसमज किंवा विश्वासघात सहन केला असेल, तर या तुमच्या हृदयातील ती पोकळी आता ती भरून निघणार आहे. शुक्राचा हा प्रवेश तुमच्या आयुष्यातील रोमांस, आर्थिक संपन्नतेचा थेट चालना देईल आणि आर्थिक नुकसान तुमचं भरून निघेल आणि प्रेमासंबंधित कटुता देखील नाहीसा होईल. तुम्हाला केवळ पैशाची किंवा प्रेमाची परतफेड मिळणार नाही, तर त्यातून अधिक समृद्धी, गहाळ आणि टिकाऊ नातं सुतासहित परत निर्माण होणार आहे. तुम्ही ज्या प्रेमळ, समजूतदार जोडीदाराची वाट पाहत होता जर, तर तो तुमच्या जीवनात दाखल होण्याची ही अत्यंत परिवर्तनकाळ अशी वेळ आहे. तिसरा ग्रह सूर्य परिवर्तन, जसे डगमगलेला सन्मान आता राजाप्रमाणे तेजस्वी होईल. आत्मविश्वासाचा आणि सन्मानाचा कारक असलेला सूर्य सोळा ऑक्टोबर रोजी सहाव्या घरात प्रवेश करतोय. मागील वेदना, जसं की जर तुमच्या आत्मविश्वास डगमगला असेल, कामाच्या ठिकाणी तुमचा सन्मान दुखावला गेला असेल किंवा काही लोकांकडून तुमचा अपमान झाला असेल, तर तो काळ आता भूतकाळात जमा होईल. सूर्याचे हे स्थान तुमच्या शत्रूवर आणि अडथळ्यावर थेट विजय मिळवून देणार आहे. तुमच्या हरवलेला आत्मविश्वास केवळ परत मिळणारच नाही, तर तो अधिक तेजस्वी आणि प्रभावशाली सुतासकट बनेल. नोकरीमध्ये तुमचा दबदबा वाढेल, तुमच्या कामाची नोंद अधिक वरिष्ठ लोक सुद्धा घेतील आणि तुम्ही केवळ स्वतःचा सन्मान परत मिळवणार नाही, तर तुमच्या व्यक्तिमत्वात एक नवीन तेज, नेतृत्व निर्माण होईल, ज्यामुळे लोक तुमच्याकडे आदराने पाहतील. मित्र, कुंभ राशीच्या जातकांनो, ग्रह ताऱ्यांची ही स्थिती अत्यंत स्पष्ट संकेत देत आहे की जे काही गमावलंय ते तुमच्याकडे आता व्याजासहित परत येणार आहे. पण या मोठ्या बदलासाठी तुम्हाला आर्थिक, मानसिक, भावनिकरित्या तयार व्हावे लागेल. कुंभ राशीच्या जातकांनो, तुमच्या आर्थिक जीवनात जो अंधार आता संपत जाणार आहे, सोनेरी दिवस उगवणार आहे. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये ग्रहाची स्थिती तुमच्यासाठी केवळ आर्थिक धैर्यच नाही, तर आर्थिक पुनरुत्थानाची संधी घेऊन येते. तुम्ही आतापर्यंत जे काही आर्थिक नुकसान सहन केलंय, बचतीवर झालेला परिणाम पाहिलाय तर किंवा कर्जाच्या डोंगराखाली दबले गेला, तर त्या प्रत्येक गोष्टीचा हिशोब सुतासहित तुमच्या चुकता होणार आहे.
कुंभ राशीच्या जातकांनो, दुसऱ्या घरातील गुरुची दृष्टी ही मित्रांनो तुम्हाला शुक्राची अनुकूल शुक्राची अनुकूल स्थिती उत्तम धनलाभाकडे संकेत देत आहे. हे केवळ मित्रांनो मूळ रकमेचा परतावाच तुम्हाला मिळणार नाही, तर त्यातून तुम्हाला नवे उत्पन्नाचे स्रोत आणि वाढलेली बचत आणि आर्थिक धैर्य या रूपात मिळेल. त्यासोबतच अनेक दिवसापासून तुम्हाला सतवणारी कर्जाची चिंतासुद्धा दूर होईल. हा काळ जुने कर्ज फेडण्यासाठी अत्यंत अनुकूल असणार आहे. कर्जामधून मुक्त होऊन तुम्हाला जी मानसिक शांती आणि आर्थिक स्वातंत्र्य मिळेल तेच तुमच्या प्रयत्नाचे सर्वात मोठे व्याज व्याज असेल. त्यासोबतच मित्रांनो, जर तुम्ही शेअर बाजारात किंवा मालमत्तेत गुंतवणूक करत असाल किंवा भूतकाळात तुम्हाला नुकसान झाले असेल तर आता तुमचे नशीब पलटणार आहे. कारण शुक्राची अनुकूल स्थिती मित्रांनो, शुक्राची अनुकूल स्थिती तुम्हाला उत्कृष्ट नफा मिळवून देईल आणि तुम्हाला केवळ तुमची मूळ रक्कम परत मिळणार नाही तर चांगल्या नफ्यातून म्हणजे व्याजासह तुम्हाला ती परत मिळणार आहे. मात्र कोणताही मोठा निर्णय घेताना तज्ज्ञाचा सल्ला मात्र अवश्य घ्या. त्यासोबतच मित्रांनो, नोकरी किंवा व्यवसायात प्रगतीचे दारे उघडणार आहेत. कुंभ राशीच्या जातकांनो नीट लक्ष द्या. कामाच्या ठिकाणी तुमचं महत्त्व वाढणार आहे आणि तुम्हाला पदोन्नती किंवा मोठी जबाबदारी मिळण्याची शक्यता देखील आहे. त्यासोबतच अकराव्या घरात मेष राशीत राहूची स्थिती I T, networking आणि कम्युनिकेशन किंवा डिजिटल क्षेत्रातील लोकांसाठी वरदान ठरणारी असणार आहे. कारण तुमचे सामाजिक वर्तुळ वाढेल आणि करिअर तसेच व्यवसायात प्रगतीचे अनेक नवनवीन मोठमोठ्या तुम्हाला संधीसुद्धा या ऑक्टोबर महिन्यात मिळतील. त्यासोबत जर यापूर्वी करिअरमध्ये काही अडथळे आले असतील किंवा अपेक्षित अशी प्रगती झाली नसेल तर आता तुम्ही केवळ गमावलेली प्रगती परत मिळवणार नाही, तर नव्या संपर्कामुळे आणि कल्पनामुळे आणि संधीमुळे तुमच्या करिअरला नवीन आणि प्रभावी उंची मिळेल. तुमचं करिअर आता एक सुपरसॉनिक स्पीडने धावेल. मित्रांनो, नीट लक्ष द्या की हा महिना तुम्हाला आर्थिक चिंतांना कायमचा विराम देणार आहे. विश्वास ठेवा की तुमच्या प्रत्येक त्यागाची भरपाई आता व्याजासकट होणार आहे. फक्त येणाऱ्या संध्यांना पूर्व पूर्ण आत्मविश्वासाने तुम्ही स्वीकारलं पाहिजे. कुंभ राशीच्या संवेदनशील लोकांनो, ऑक्टोबर महिना तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाच्या पैलूवर म्हणजे तुमचे संबंध आणि नातेसंबंध यावर ग्रहाची अत्यंत कृपा होणार आहे. हा महिना तुमच्या भावनिक जीवनातील प्रत्येक तुटलेल्या धाग्याला पुन्हा जोडेल आणि तुम्हाला गमावलेल्या विश्वासाची, प्रेमाची आणि भावनिक धैर्याची भरपाई सुतासगीट वापस देणार आहे.
त्यासोबतच कुंभ राशीच्या जातकांनो, तुमच्या शारीरिक आणि मानसिक सामर्थ्याचा तसेच तुमच्या प्रतिस्पर्धकावरील वर्चस्वाचा काळ आता सुरू होणार आहे. कारण ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये ग्रहांची अशी काही स्थिती निर्माण झाली आहे की तुमच्या आरोग्याला केवळ सुधारणाच नाही होणार, तर तुमच्या शत्रूला धूळ चारून तुम्हाला विजयी आणि शक्तिशाली बनवेल. यापूर्वी आरोग्यामुळे किंवा प्रतिस्पर्धकाच्या कारवायामुळे गमावलेली प्रत्येक गोष्टीची भरपाई तुम्हाला सुतासकट मिळणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही भूतकाळात आरोग्याच्या मोठमोठ्या समस्यांना सामोरे जात असाल तर तुमच्या कामाची गती आणि ऊर्जा पातळी मंदावलेली होती, तर या महिन्यात तुम्हाला केवळ आरोग्यच परत मिळणार नाही, तर तुमची शारीरिक आणि मानसिक ऊर्जा देखील पूर्वीपेक्षा अधिक वाढलेली दिसेल. कारण सहाव्या घरातील सूर्याचा प्रवेश तुमच्या शारीरिक नवीन चैतन्य निर्माण करणार आहे. त्यामुळे या काळात तुम्हाला घेतलेली प्रत्येक लहानशी काळजीसुद्धा आणि जीवनशैलीतील सकारात्मक बदलसुद्धा मोठमोठ्या आजारापासून तुम्हाला वाचवतील. तुमचं हे आरोग्य वर्धना संवर्धनाचे प्रयत्न हेच तुमच्यासाठी एक मोठं व्याज ठरणार आहे मित्रांनो. त्यासोबतच सहाव्या घरात सोळा ऑक्टोबर रोजी होणारा सूर्य ग्रहाचा प्रवेश हा तुमच्या कुंडलीतील शत्रू आणि प्रतिस्पर्धकावर निर्विवाद विजय मिळवण्यासाठी मदत करणार आहे. तुमच्या मार्गात अडथळे आणणारे आणि तुमच्या कामात विरोध करणारे लोक आपोआप मित्रांनो दूर होतील आणि त्यांचा प्रभाव शून्य होईल. त्यासोबतच मित्रांनो, तुमचा दबदबा आणि अधिकार सुद्धा वाढेल. जर तुम्ही काही कायदेशीर बाबीमध्ये, कोर्ट कचेरीच्या कामामध्ये किंवा जुन्या वादामध्ये अडकलेले असाल तर हा काळ तुम्हाला यश मिळवून देईलच आणि तुम्हाला केवळ विजयाची मूळ रक्कम मिळणार नाही, तर तुमचा आत्मसन्मान आणि आत्मविश्वास या रूपात ते सुतासहित परत करेल. कुंभ राशीच्या जातकांनो, कामाच्या ठिकाणी असलेले गुप्त शत्रू किंवा तुमच्या प्रगतीला अडवणारे सहकारी आता तुमच्यासमोर नमते घेतील आणि तुम्ही प्रत्येक आव्हानावर यशस्वीपणे नियंत्रण मिळवू शकाल. त्यासोबतच शनीच्या साडेसातीचा मध्यटप्पा सुरू असल्यामुळे मानसिक तणाव जाणवू शकतो, पण त्यावर मात करण्यासाठी तुमच्यात प्रचंड असे आत्मिक बळ येईल. नियमित ध्यान, योग, हनुमान चालिसाचे पठण तुम्हाला नकारात्मक ऊर्जेपासून दूर ठेवेल आणि तुमचे हे आध्यात्मिक प्रयत्न केवळ अडथळे दूर करणार नाही, तर ते तुमच्या आत्मिक शांतीसाठी आणि सकारात्मक ऊर्जेमध्ये सुतासहित म्हणजे वाढ करतील. एकूणच हा महिना तुम्हाला शारीरिक बळ, मानसिक धैर्य आणि शत्रूवर विजय मिळवण्याची अखंड शक्ती प्रदान करतोय. तुमच्या गमावलेल्या प्रत्येक समाधानाची भरपाई आता दुप्पट उत्साहाने तुम्हाला परत मिळणार आहे. कुंभ राशीच्या जातकानं ज्योतिषीय सल्ला घेऊन सातमुखी रुद्राक्ष धारण करणे शुभ मानले जाईल, कारण हे तुम्हाला आर्थिक आणि मानसिक स्थिरता मिळवून देईल. त्यासोबतच शनिवारी शनी बीज मंत्राचा, उदाहरणार्थ ओम श शनीश्वराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा नेहमी जप करावा. त्यामुळे तुमच्या जीवनातील शिस्त आणि स्थिरता येईल.
कुंभ राशीच्या लोकांनो, तुम्हाला मिळालेले सुखसहित यश टिकवण्यासाठी आणि साडेसातीचा नकारात्मक प्रभाव मात करण्यासाठी जागरूकता आणि आध्यात्मिक प्रयत्न करणे आवश्यक आहे. तुमच्या प्रयत्नावर विश्वास ठेवा मित्रांनो, कारण तुमचे सर्वात मोठे आणि दीर्घकाळ टक टिकणारे हे व्याज तुम्हाला परत मिळाल मिळणार आहे या महिन्यात. त्यामुळे मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओला लाईक करा आणि स्वामीचा दिव्य आशीर्वाद मिळवण्यासाठी कमेंटमध्ये पूर्ण श्रद्धेने, पूर्ण विश्वासाने श्री स्वामी समर्थ असं लिहा. त्यासोबत ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा.